मंडळी, एका बोर्डवर लिहिलेलं वाक्य आय लव्ह मोहम्मद दिसायला साधं, पण त्यानं उत्तर प्रदेशातून सुरू झालेला वाद महाराष्ट्रापर्यंत आणला. कानपूरच्या रावतपूर भागात बारावफातच्या मिरवणुकीत परवानगीशिवाय एका ट्रॅक्टरवर हा बोर्ड लावण्यात आला आणि ते थेट रामनवमी शोभायात्रेच्या गेटसमोर आला. क्षणात दोन गट आमने सामने उभे ठाकले, पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला आणि पंचवीस मुस्लिम तरुणांवर एफ आय आर दाखल झाली. इथूनच सगळी ठिणगी पेटली. एका समुदायाला हे धार्मिक प्रेम व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य वाटत होतं, तर दुसऱ्या समुदायाला ही नवी प्रथा मान्य नव्हती. परिणामी वाद कानपूरपुरता मर्यादित न राहता देशभर पसरला. पण आता प्रश्न असा आहे की ही केवळ एक धार्मिक भावना आहे की संवैधानिक हक्कांचा प्रश्न? पोलीस कारवाई योग्य होती का की राजकीय दबावाचा परिणाम? आणि महाराष्ट्रात या आंदोलनाला मिळालेला प्रतिसाद निवडणुकीचं चित्र बदलू शकतो का? चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, कानपूरच्या रावतपूर भागात बारावफातच्या मिरवणुकीदरम्यान एका ट्रॅक्टरवर आय लव्ह मोहम्मद असा बोर्ड लावण्यात आला. हा बोर्ड ज्या ठिकाणी लागला तो रामनवमी शोभायात्रेच्या गेटसमोर होता आणि तिथूनच वाद पेटला. काही क्षणातच दोन गट आमने सामने उभे ठाकले. पोलिसांनी मध्यस्थी करून तो प्रसंग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण नंतर कारवाई करत पंचवीस मुस्लिम तरुणांवर एफ आय आर दाखल झाली. हाच निर्णय पुढच्या आंदोलनांचा, निदर्शनांचा आणि राजकीय वादळाचा केंद्रबिंदू ठरला. कानपूर नंतर उन्नाव, उत्तराखंड आणि महाराष्ट्रातही निदर्शनं सुरू झाली. उन्नावमध्ये निदर्शकांनी दगडफेक केली, शिवाय पोलिसांच्या ताब्यातून दोन तरुणांना सोडवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. महाराष्ट्रातील लातूरमध्ये मुस्लिम समाजानं एक मोठा मोर्चा काढला, ज्यात लाखो लोक रस्त्यावर उतरले होते. निदर्शकांच्या हातात आय लव्ह मोहम्मद लिहिलेले फलक होते. या प्रकरणावर बरेलीच्या दर्गा आला हजरत मधून कठोर भूमिका घेण्यात आली. दरगाहच्या नेत्यांनी सांगितलं की पैगंबरावर प्रेम व्यक्त करणं हा नागरिकांचा मूलभूत हक्क आहे, तो कुठल्याही परिस्थितीत गुन्हा ठरू शकत नाही. त्यांनी थेट भारतीय संविधानातील अनुच्छेदांचा दाखला दिला. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्म पाळण्याचं स्वातंत्र्य, वैयक्तिक स्वातंत्र्य. अगदी मेनका गांधी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या ऐतिहासिक प्रकरणाचं उदाहरण देत त्यांनी ठामपणे सांगितलं की श्रद्धा व्यक्त करण्याला रोखणं म्हणजे लोकशाहीला आव्हान आहे. म्हणजेच हा वाद आता धार्मिक भावनांपुरता मर्यादित न राहता कायदेशीर आणि संवैधानिक पातळीवर गेलाय. पण झालं काय की हा वाद केवळ कानपूरमध्ये राहिला नाही, तर याचा थेट परिणाम महाराष्ट्रात दिसून आला. लातूरच्या रस्त्यांवर लाखो लोक उतरले, हातात आय लव्ह मोहम्मद लिहिलेले फलक, घोषणाबाजी आणि ठोस मागण्या, तरुणांवरील गुन्हे मागे घ्या, अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करा आणि धार्मिक भावनांचं रक्षण करणारा कायदा आणा.
हा मोर्चा फक्त जिल्हा प्रशासनापुरता मर्यादित ठेवला नाही, तर थेट राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनाही निवेदनं देण्यात आली. ठाण्यासह इतर शहरांमध्येही असेच आवाज उठले. लोकांच्या दृष्टीनं हा प्रश्न श्रद्धेचा होता, तर पोलिसांच्या दृष्टीनं तो कायद्याचं उल्लंघन होता. महाराष्ट्रात या प्रकरणाला लगेच राजकीय रंग मिळाला. Congress आणि राष्ट्रवादी सारख्या विरोधी पक्षांनी अल्पसंख्याकांच्या बाजूने उभं राहत सरकारवर आरोप केला की भाजप सतत मुस्लिम समाजाला लक्ष्य करतंय. सांगितलं की कायदा तोडणाऱ्यांवरच कारवाई होते. पण खरी गोष्ट अशी आहे की या वादाचा उपयोग दोन्ही बाजू आपापल्या राजकीय फायद्यासाठी करत आहेत. एकीकडे विरोधक अल्पसंख्याक मतदारांना आपल्याकडे खेचू पाहतायत, तर सत्ताधारी पक्ष बहुसंख्याक मतदारांना संदेश देत आहेत की नव्या प्रथा सुरू होऊन तणाव निर्माण होतो. लातूर सारख्या भागात जिथं मुस्लिम मतदारसंख्या निर्णायक आहे, लाखोंचं आंदोलन सरकारसाठी आव्हान ठरलंय. मुंबई, ठाणे आणि छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरी मतदारसंघातही या वादाचे राजकीय पडसाद उमटू शकतात. म्हणजेच आय लव्ह मोहम्मद हा वाद महाराष्ट्रात धार्मिकतेपासून संवैधानिकतेकडे आणि संवैधानिकतेकडून थेट निवडणुकीच्या समीकरणांकडे पोहोचलाय. म्हणजे बघा, एका पोस्टरवर लिहिलेलं वाक्य एवढा गहजब माजवू शकतं. आज महाराष्ट्राच्या रस्त्यांवर लाखोंचं आंदोलन झालं, पक्षांची समीकरणं हलली आणि संवैधानिक हक्कांवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. पण पुढचा टप्पा काय असेल? हा वाद निवडणुकीत मोठं हत्यार ठरणार का, की उद्या एखाद्या नव्या घोषणेनं पुन्हा समाजात नवा संघर्ष निर्माण होणार? उत्तर अजून कुणाकडेच नाही. घटना घडली चार सप्टेंबरला, पण त्याचे पडसाद आता पडायला लागलेत. आता हा वाद थंड होणार की अजून चिघळणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात या वादाला उगाच हवा देणं कितपत योग्य आहे? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.